Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी काल मध्यरात्रीच्या सुमारास मेन रोडवरील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. अग्निशमन दल व ग्रामस्थांच्या मदतीनं वेळीच आग विझवण्यात आल्यानं पुढील अनर्थ टळला. येवला तालुक्यातील अंदरसूल येथे मेन रोडवरील दत्तात्रय भोसले यांचे कापड दुकान आहे. या दुकानाच्या वरच्या मजल्यावरच घर देखील आहे. भोसले कुटुंबीय काही कामानिमित्त बाहेरगावी गेले असता मध्यरात्रीच्या सुमारास बेडरूममध्ये शॉर्ट सर्किट होऊन अचानक आग लागली. धुराचे लोट घराच्या बाहेर निघाल्यानंतर काही नागरिकांच्याही लक्षात आले. त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला बोलावून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. त्यात विजेचा खेळखंडोबा असल्यानं आग आटोक्यात आणण्यात अनेक अडचणी निर्माण झाल्या. शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र वेळीच आग विझवल्यानं पुढील अनर्थ टळला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी अंदरसूल प्रतिनिधी शब्बीर इनामदार, अंदरसूल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.